गुड मॉर्निंग सगळ्यांना. चहा पाणी झालं का? माझं तर झालं चहा पाणी. आत्यांची आंघोळ झाली आताच आणि आत्यांना करायचे चहा. मी इकडे घेतले टमाटे कापून, आता करणार आहे टमाट्याची चटणी. तोपर्यंत बाहेर आंबा घ्यायचं चाललंय, ह्यांनी गेल्यात आणि कृष्णा महाग लागले बघा. ह्यांच्या मेन गोष्ट, कृष्णा म्हणते पप्पा फिरायला चला. का तर ह्यांनी पुण्याला गेले होते ना शूटिंगला, त्याच्या आधीपासून कृष्णा म्हणतोय मम्मी आपल्याला जायचंय समुद्राला. का तर त्याला जायचंय समुद्राला बघा. का तर एन्जॉय त्यांनी व्हिडिओ बघितला होता ह्यांनी गेलेले समुद्राला गेल्या वेळेस, तेच त्याच्या डोक्यात बसले म्हणून म्हणते पप्पा फिरायलाच चला. इकडे सगळी थांबल्यात आंबा घ्यायला.
कुठं शिकपल्ली?
कच्च्या रस्त्याला.
लाकडी.
आता तो ओळख नव्हती, आता ओळख नाही. लगेच आलो असतो 2 मिनिटात.
हे लाकडी रस्त्याला पडलं होतं का?
हे टाकले, दे टाकून तुम्ही.
पिवड्या पिवडी खायला लागली आंबा.
खालचं तिकडलं ते तिकडलं काय प्यो प्यो प्यो.
पिवड्या पिवड्या किती आंबा.
घरचे आहेत का? निलावात आणले घरचे आहेत.
मी आता आंबा घेऊन चालते घरात. मी इथं आंबा ठेवलं, तुला आंबा खायचा ना खा. होय कृष्णा, तू पप्पांना म्हणला नाही फिरायला चला. कुठ?
शंभरला.
हा कुठं?
शंभरला. शंभरला. तिकडं कांदा आहे, इकडं आंबे. हिजे एक एक दोन तीन चार पाच सहा आठ नऊ.
कापला खा.
कापला कापला.
आज इकडे आम्ही बनवतोय आमरस. का तर सकाळ सकाळी ह्यांनी आंब घेतलेत बघा. आणि इकडे मी शंभूला घेतले माझ्या हाताखाली मदतीला. शंभू मला देतात आंब इथे कापून आणि मी बनवते इकडे चपात्या.
हाताने चिवडू नका आंब.
अयो
हो चांगलं त्यातला असा गाभा चमच्याने काढा, ह्याच्यात टाका, मिक्स करा. नाहीतर हाताने असा कुयान मळण नकातलं सगळे गाणं पोटात. हो तसलं काय कार्यक्रम करू नका.
नाही नाही.
लहानपणी आमची आई करायची असंच.
बोलू का?
आपा आय कुठं आहे काय? नको नको. ए हसाय काय झालं तुला? आम्ही काय
मी गाडी घेऊन
पण आता आयच करणार आहे ही.
नसतोय. आईच करणार आहे का? अरे तू कर ना, ह्याने करणार. चमच्याने काढ. नाका बिकात बोट बिट घातलेले दोन या. नाहीतर कुठला पाहुणा आला त्याला जर म्हणलं ना आमरस खाचा, त्याने व्हिडिओ बघितला ना लांबनच म्हणेन येतो आम्ही.
आहे का की तिथून म्हणा.
हा तिथूनच म्हणेन बरं चाललंय आमचं.
बरं चाललंय तुमचं.
हो त्याच्यामुळं आंबा व्यवस्थित आळ्या बिळ्या बघा, नाही तर त्यातच गुट म्हणून हाणचाल सगळे आळे बिळे ह्याच्यातच.
काय
काय त्या मिक्सर मध्ये साखर टाकले आळे पण गोड लागल त्याला काय तवा. हा काय नीट करा कुरवड्या भातावड्या चपात्या.
काय आहो तुम्ही
हा काय काय तुझ्या हाईट त्या किचनच्या कट्ट्या एवढीच पूजेला का लोंबकळत झाला का? हा लोंबकळ माझ्या केसाला धरून लोंबकळत जा. हा
परत माणसानं माझी केस काढले.
केस काढले हे काढले. हा सकाळ सकाळ आम्हाला आंब्यावाला चुना लावून गेला 150 रुपये किलो देऊन. मी 130 ने दिले, 130 ने दिले, 20 कमी केलं. म्हणलं आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो म्हणला का.
येतो म्हणलाय उद्या. नाही नाही हा, नाही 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 नाही. ब्लॉग कशाचं कोण बघतंय आपलं?
सगळी बघतात.
हे कोण नाही बघत.
नाही ना, कोण बघत?
कमेंटला मग कमेंट वाचून रिप्लाय का देत नाही त्यांना? हा?
<laughs> तुम्ही देत जावा की.
दे जा. नाकाचा अजून गेला मोबाईल फेकून घाल नाका.
मोबाईल फुटल.
फुटल आणि तुझं नाक फुटल तुझं.
पण मोबाईल फुटल.
मोबाईलवरनं गाडी गेली तरी मोबाईलला काय नव्हतं झालं.
हा.
वरनं मोबाईल टाकला तर काय होत नाही.
बरं ठीक आहे, चला बनवा, व्यवस्थित बनवा. अख्खा ब्लॉग घे आता. हा.
ठीक आहे, आता शंभूला काम लावलं मी तोपर्यंत चपात्या करून घेते, मग घेते ब्लॉग चपात्या झाल्यावर.
कष्टाचं काम चालू आहे. घाम पण होते हात कर नको तसं हात.
इथं झाले बघा काढून आता आणि शंभू करतात मिक्सरला बारीक. इकडं आता झालंय मिक्सरला सगळं बारीक करून. शंभू, त्यात थोडं पाणी वता आणि साखर टाका. आज शंभूने बनवलाय आंब्याचा रस. है ना? मामीला मदत करताय ना?
हे पण करू लागतोय.
हा, उभं राहून मिक्सर कसा आहे, मिक्सरला चांगलं बारीक करायचं म्हणून सांगायला. शंभू, टाका साखर. पळीने मोजून टाकता का? आईला विचारायचं होतं हो. साखर सपाट टाकली, टाका की आता. आईस्क्रीम नाही करायचं आपल्याला, विरघळा की त्यात मिक्स करा. तर आता झाल्यात माझ्या चपात्या पण करून आणि शंभूने पण केला आमरस आणि फ्रीजमध्ये ठेवलाय. न सांगता पातीला उचलला, डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवलं गार करायला. जेवायचे बाळा, बाळाला जेवायचं, बारक बाळ आहे. इथं सागरने शंभूने ठेवलाय आमरस फ्रीजमध्ये बनवून गार करायला. तर आता मी घेणार आहे कोरवड्या तळून केलेल्या, का तर भुगाच तळणार आहे, अख्ख्या काही तळणार नाही, कोण खात नाही एवढं तळलेलं, जेवढं आहे तेवढं. आणि मी उडदाची डाळ घातली होती भिजायला बघा आणि भिजू दिली 10-5 मिनटं, म्हणजे चपात्या होईपर्यंत भिजू दिली आणि डाळ पण चांगली भिजली. त्याला मी मिक्सरला टाकलं आणि बारीक करून घेतलं. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि हळद टाकली ह्याच्यामध्ये. मी असं सगळं खलवून ठेवलं एका जागेवरती, हळद ही ती टाकून. आता बघू, माझ्याकडनं झालेलं लयच पातळी घट असतं, बारीक होईना म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी ओतलं, जास्तच झालंय. आता बघू वड करायला येतात का नाही. पिवड्या, आज रस्ता चुकला काय? इकडे दाजी, त्या दाजीकडे जात नाही, कसं काय बसली दाजापाशी? इकडं मी तळल्यात कुरवड्या आणि म्हणजे ह्याच्यात सगळं मिक्सच आहे. आणि इकडं मी घेतल्यात उडीद वड करायला बघा, असं कुरले. आणि काढताना माझं शूटिंग घ्यायला कोणच नव्हतं म्हणून आता मी घेणार आहे सोडताना. खाऊन बघा बरं शंभू, दिसताय काय? सॉस नाही.
चांगलं लागते का? मीठ त्याच्यात, तिखट. सांगा की लागांना, मी कन्फ्यूज मध्ये गेली तर. सागर नुसतं एकामेकाकडे बघताय, सांगा तोपर्यंत. इकडं आता घेतलंय मी सगळं जेवायला. एवढं मी केलंय, फक्त त्यांनी नाही जेवायला. मला म्हणले तुमचं तुम्ही खावा. म्हणलं आता कालच्या व्हिडिओत म्हणले नवीन काहीतरी बनव, तर नवीन काहीतरी बनवलं खायला तर घरी नाही तर म्हणजे तुमचं तुम्ही खावा. आता कधी येतात काय माहिती, गेलेत बाहेर, कुठे गेलेत ते पण माहित नाही. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो, सगळ्यांना जेवायला वाढते. तर मी जेवायला बनवले असं, ताट पण बनवून झाले आता जेवायला. आता द्यायचं शंभूला. शंभूने आंबरच कसला केलाय,
एक नंबर.
तर बघा जेवण इथे झालंय. आताच किचन कट्टा भांडी ती घासली, आताच आवरलेलं हे दाखवलं किचन. आता वाजले 2 वाजले बघा. आणि कपडे धुवून माझे आताच झालेत, वाळाय टाकलेत गेले कपडे. आणि ऊन तर लय पडलंय बघा. म्हणलं उन्हाला कपडे वाळते म्हणून आज खाली नाही टाकले, वर गॅलरीत आणले कपडे टाकायला, म्हणलं वाळते. संध्याकाळी येतो पाऊस, आता दिवसभर ऊन तावण तावण, संध्याकाळी पाऊस पदा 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 येईल. तर बघा शंभूने आमरस भारी बनवला होता आणि शंभूने मला मदत केली कामाला पण, आणि आमरस पण शंभूला भारी जमला आणि मस्त बनवला शंभूने आमरस पण. सगळ्यांनी आम्ही जेवण इथे केलं, फक्त ह्यांनीच नाही जेवायला. पिवड्याला झोपून मी धुणं धुवायला गेली होती, धुणं धुवून झाले आता. आणि कृष्णाला आलाय बघा तापलंय, कालच्यापासून तापतोय, त्याला औषध पाजावं लागेल. तापाचं उठल्यानंतर कधी उठतोय काय माहिती कृष्णा. तर कृष्णा झोपलाय बघा सोफ्यावर. तर पिहून मी चालले फिरायला. आमची झोप पण झाली आणि चहा पण पिऊन झाला. तुझं तोंड धुलं, तेल लावलं, पावडर काय लावली नाही, वेसलीन लावले, त्याच्यामुळे तोंड असं दिसतंय. आणि पिहूला घातली फ्रॉक आणि बूट. तर आता आम्ही चाललो फिरायला दोघे, है ना. आम्ही घरी फिरून आलो तरी पिवड्या परत फिरायला गेले. आज लयच दाजीपाशी राहायला लागली पिहू. दाजी लय आवडलेला दिसतोय शंभू पिवड्याला. बघा ह्यांनी घरी आलं आणि मला कालच म्हणलं वेगवेगळी काहीतरी रेसिपी बनवत जा म्हणून. आज काहीतरी वेगळं केलं खायला तर जेवायला घरी नव्हता. कुठे गेलता हो? होय,
मी उद्याचं शूटिंग लावायचं त्याचं प्लॅनिंग करत होतो ऑफिसला.
मग जेवण इथे करून जायचं काय, तसंच गेलं.
ऍक्च्युली काय झालं, पावडर थोडी लावायला.
नको आता राहू द्या.
गप्प आहे, तू गोरी दिसते, मी काळा दिसतो. असं घेत जाऊ नको बरं मला शूटिंग मध्ये तीन तीन वेळा. किती काळा आहे मी अगं, माझ्या पिक्चर निघ काळा मॅन म्हणून. हा?
नाही निघत, गं.
हा, ब्लॅक स्पायडरमॅन तसं बघतोय पोरग, बघ हसते काय.
होय. तुम्ही काल मला म्हणलं वेगवेगळ्या रेसिपी बनवत जा.
हा, बनव.
मग आज जरा वेगळं खायला बनवलं.
हे आंबा काय बा दुनियाच्या वेगळा आंबा आहे, रस बनवलाय.
आंबा नाही.
हा, रस का दुनियाच्या वेगळं काय?
आय पप्पा,
पण वेगळं झालं की काय तर हो.
पप्पा, मम्मीने आईस्क्रीम बनवली.
काय रे बाबा? आईस्क्रीम आहे, दोघं खावा कोपऱ्यात बसून हा किचन वरती.
अहो, वडा पण बनवलं होतं.
काय बनवता?
वड.
वडा कशाचा? कशाचा? आत वडा बाहेर शिरा, आत शिरा बाहेर वडा.
आहे.
ओय ओय ओय, पिवळे आलं. अयो, माझं बाबू आलं, आलं माझं पिल्लू.
आलं तेवढे आले माझे.
आता मला वा.
शंभू, वडा बनवलेला का नाही व?
अहो पापा, पापा, तुम्ही मला थुलून कुठं गेलता?
फुलून फुलून गेलं होतं. शंभूला अजिबात आवडलं नाही बघा आणि लय भारी लागत होतं.
काय नाही.
शंभूने कधीच खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळं आई बनवत होती बघा सारखं.
हा, ती बरोबर जावा ते.
आणि सकाळी बनवलं ना वडं, ते सांगायचं ध्यानातच नाही तुम्हाला.
कुठं आहे? थांबा, तुम्हाला सोडतो इथं.
आई इतकं भारी बनवत होती आणि ती लय भारी लागत होतं. त्याची चव आणखीन आठवती बघा मला. आणि मी आईला पण विचारलं होतं कसं करतात कसं नाही ते. तर बघ माझा स्वयंपाक पण झाला आणि चिकन आणली होती, चिकनची भाजी बनवली, ब्लॉग काही घेतला नाही आणि भाकरी पण करून झाल्या आणि माझं जेवण पण झालं. सगळे जेवल्यात, फक्त ह्यांनी राहिलं जेवायचं.
मम्मी.
ह्यांना काम होतं त्याच्यामुळे ह्यांनी काही जेवलं नाही. काम झाल्यानंतर जेवते ह्यांनी. तर चला ब्लॉग इथंच करते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना बाय आणि गुड नाईट.